श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्यापासून 2026 या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि उद्या गुरुवारी हा नवीन वर्षातील पहिला गुरुवार आहे आणि त्यासोबतच नवीन वर्षाचा पहिला दिवससुद्धा असणार आहे. उद्या जानेवारी महिन्यातील 1 तारीख आहे आणि या दिवशी गुरुवार आला आहे. गुरुवारनं या नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. हा आपल्या स्वामींचा वार आहे. नवीन वर्ष हे प्रत्येकाच्या मनात, जीवनात आशा आणि नवीन बदल घेऊन येत असते. हे नवीन वर्ष प्रत्येकाला सुखाचं, आनंदाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो यासाठी आपण अनेक सेवा, उपाय करत असतो. त्यासोबतच काही संकल्प देखील करत असतो. या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अनेक जण बघा आपल्या कुलदेवीला जात असतात, कुलदेवीचे आशीर्वाद घेत असतात. त्यासोबतच प्रत्येक वर्षी आपलं जे ठिकाण आहे 1 तारखेला जाण्याचं तर ते ठरलेलं असतं आणि त्या ठिकाणी आपण जात असतो. तर या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती अगदी आनंदात करायची असते आपल्याला. आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळावं, आपली प्रगती व्हावी, आपल्याला येणारं वर्ष आनंदाचं, सुखाचं, भरभराटी जावं यासाठी काही जण देवदर्शन करत असतात. तर या वर्षी बघा म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण अशा काही ज्या वस्तू आहेत तर त्या इतर कोणालाच द्यायच्या नाहीत. कोणी कितीही मागितल्या तरी देखील आपल्याला या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या कोणालाच द्यायच्या नाहीत. बऱ्याच व्यक्तींना माहीत नाही की यामुळं आपली लक्ष्मी जी आहे तर ती साथ सोडत असते, आपल्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करत असते, दरिद्रता येत असते. कारण की ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या नशिबाशी, आपल्या भाग्याशी जोडलेल्या गेल्या आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये या वस्तूंना एक प्रकारचं विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहेत, त्या वस्तूंचं महत्त्व पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर या वस्तूमधील पहिली वस्तू जी आहे तर ती म्हणजे पेन किंवा आपली पेन्सिल. आपण दररोज आपण पेनानं लिखाण करतो किंवा काही महत्त्वाची कामं करतो तर ती करण्याचा जो पेन आहे, आपलं नशीब लिहिणारा, तर तो पेन आपण इतर व्यक्तीला या नवीन वर्षाच्या दिवशी चुकूनही द्यायचा नाही. किंवा आपण सहज बाहेर गेलेलो आहे किंवा एखाद्या व्यक्तीनं अचानक आपल्याला 5 मिनटासाठी पेन मागितला तर तो पेन आपण दिला तर परत नंतर न लगेच आपल्याला तो पेन रिटर्न घ्यायचा आहे. त्या व्यक्तीकडे हा जो पेन आहे तर तो जाऊ द्यायचा नाही, आपण आपला पेन परत लगेच घ्यायचा आहे. त्यानंतर ना दुसरी वस्तू म्हणजे झाडू. तर बघा, झाडू जी वस्तू आपण याला म्हणू शकत नाही. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक असतं, लक्ष्मी स्वरूप मानलं जातं झाडूला. आणि असा झाडू जर उद्या कोणी जरी बघा 5 मिनटासाठी जरी मागितला तरीही आपल्या घरातील झाडू किंवा केरसुनी जी आहे तर ती इतर व्यक्तीला आपण चुकूनही द्यायची नाही. झाडू लक्ष्मीचं स्वरूप असते आणि यामुळे आपल्या घरातील जी लक्ष्मी असते तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये जात असते. म्हणून या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे पहिल्या दिवशी आपण ही एक चूक अजिबात करायची नाही. आपला झाडू इतर दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला द्यायचा नाही. कोणी कितीही मागू द्या तरीही आपल्याला हा जो झाडू आहे तर तो द्यायचा नाही. त्यानंतरनं बघा पैसे. आता जी आपण पैशांची देवाणघेवाण करत असतो किंवा व्यवहार करत असतो तर या दिवशी आपण कोणालाही उसने पैसे हे अजिबात द्यायचे नाहीत. फक्त दवाखाना किंवा इतर कोणतंही महत्त्वाचं काम असेल किंवा त्या व्यक्तीचं ते काम अडलेलं आहे आणि आपण पैसे दिल्यानंतरच ते काम पूर्ण होणार आहे, अशा वेळेस तुम्हाला ते पैसे द्यायचे आहेत. नाहीतर इतर कोणत्याही वेळेस उसने पैसे म्हणून आपण इतर व्यक्तीला द्यायचे नाहीत. त्यासोबतच बघा, त्या व्यक्तीकडून देखील आपण उसने पैसे हे जे आहेत तर ते उद्याच्या दिवशी अजिबात घ्यायचे नाहीत. त्या पैसे जे आहेत तर ते सुद्धा लक्ष्मीचं स्वरूप मानले जातात आणि आपण जरा या दिवशी पैसे दिले दुसऱ्या व्यक्तीला तर आपल्या हातातील लक्ष्मी त्या व्यक्तीच्या म्हणजे जात असते, त्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून आता या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण आपली लक्ष्मी जी आहे तर ती इतर व्यक्तीला अजिबात द्यायची नाही. त्यानंतर बघा, आपल्या हातातील घड्याळ, तर हे घड्याळ देखील आपल्याला इतर व्यक्तीला द्यायचं नाही. घड्याळ ही आपली चांगली वेळ ठरवत असते, वाईट वेळ ठरवत असते. वेळ ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची असते. चांगली वेळ येणं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. आणि जर इतर दुसऱ्या व्यक्तीची जर वाईट वेळ चालू असेल आणि त्या व्यक्तीचं घड्याळ जर आपण घातलं तर ती वाईट वेळ आपल्यावरती येऊ शकते. किंवा आपलीच वाईट वेळ चालू असेल आणि आपलं घड्याळ इतर व्यक्तींनी घातलं तर आपल्या जी वाईट वेळ आहे तर ती इतर व्यक्तीवर येऊ शकते. त्यामुळे घड्याळांची देवाणघेवाण जी आहे तर ती शक्यतो आपण टाळायची आहे, मग ते हातातील असो किंवा घरातील असो.
ते अशुभ मानलं जातं. त्यानंतर मीठ, आपल्या घरातील मीठ जे आहे तर ते सुद्धा आपण चुकूनही या वर्षाच्या पहिल्याच दिवशी कोणालाही द्यायचं नाही, उसणं म्हणून द्यायचं नाही किंवा उसने म्हणून स्वतःच्या घरामध्ये सुद्धा आणायचं नाही. यामुळं बघा, मीठ जे आहे तर ते चंद्र आणि शुक्राचा कारक मानलं जातं आणि यामुळं आपला शुक्रग्रह हा कमकुवत होत जातो. आपली कोणतीच इच्छा मनोकामना यामुळे पूर्ण होत नाही. त्यामुळे मीठसुद्धा आपण चुकूनही या दिवशी अजिबात कोणालाही द्यायचं नाही. या ज्या काही वस्तू आहेत तर त्यांना आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिलं गेलं आहे आणि म्हणूनच पेन, पेन्सिल, त्यासोबतच झाडू, मीठ, त्यासोबत आपल्या हातामधील घड्याळ असेल, पैसे असतील, तर या ज्या काही वस्तू आहेत तर ते उद्याच्या दिवस शक्यतो बघा, नवीन वर्षाचा पहिला दिवस जो आहे तर तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच या पहिल्या दिवशी तरी किमान आपण या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत किंवा इतर व्यक्तीकडूनही आपण या वस्तू घ्यायच्या नाहीत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.